नृसिंह नरोबा मंदिर, बसवेश्वर नगर, जुना कवठा, नांदेड येथे गेल्या 13 वर्षापासून भाविक भक्तांच्या सहकार्यातून अखंड हरिनाम सप्ताह, शिवमहापुराण कथा व श्री नरसिंह जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. दिनांक 15 मे ते 22 मेपर्यंत मोठ्या हर्षोल्लासात 14व्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताह, शिवमहापुराण कथा व श्री नरसिंह जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी दररोज दुपारी 1 ते 4 या दरम्यान शिवमहापुराण कथा प्रवक्ता हरिभक्त पारायण बालाजी महाराज गुड्डेवार यांच्या सुमधुर वाणीतून 7 दिवस भाविभक्तांना श्रवण करण्यास मिळाले. तसेच दररोज या ठिकाणी 7 दिवस पहाटे काकडा, सकाळी अभिषेक, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ, हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दररोज नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन उपस्थित भाविभक्तांना लाभले. दिनांक 21 मे रोजी नरसिंह जन्मोत्सव आनंदमय वातावरणात हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी कवठा भागातील मुख्य रस्त्यांनी ढोलताशांच्या गजरात, टाळ मृदंगांच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच सायंकाळी 6:45 वाजता जन्मोत्सव व महाआरती करण्यात आली. तसेच दिनांक 22 मे रोजी हरिभक्त पारायण श्री योगेश महाराज बेटमोगरेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविभक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
हरिनाम सप्ताह नरसिंह जयंतीनिमित्त आम्ही हरवर्षी ठेवला जातो. त्या सप्त्यामध्ये शिवमहापुराण, जसे काही वेळेस भागवत आणि कंटिन्यू संध्याकाळी कीर्तन आणि लास्टच्या दिवशी काला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. काल नरसिंह जयंती एक चांगल्या तऱ्हेने उत्सवात सगळ्या भाईभक्तांनी, आमच्या कवठावासी आहे, सर्व जेवढे नगर आहे तिथले सर्व नगरवासियांनी चांगल्या सलोख्याने भावभक्तीने साजरा केलेली आहे.
कीर्तन कोणाचं आयोजन केलं होतं आणि काल्याचं कीर्तन कोणाचं ठेवलं होतं?
महाराज जे महाराज ठेवले जातात. सर्व आमच्या ट्रस्टी आणि भाईभक्ताच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही हर वेळेस बदलत असतो महाराज. काय म्हणते होतं ना दुसरं वर्ष बालाजी महाराज प्रतिसाद तुम्ही आता बघितलं ना, तसाच प्रतिसाद होता. भरपूर प्रतिसाद, जागा नव्हती बसायला. लाईफ टाईम चालूच राहणार आहे ती, कधी बंद पडणारी परंपरा नाही, वाढतच राहील ती, कमी पडणार नाही.
सकाळी काकडा होते आणि दुपारी काही की पारायण होते. पुन्हा संध्याकाळी 1 वाजता काही की गाथ्याचं भजन होते. त्याच्यानंतर शिवनाम कथा लावते. तर पुन्हा त्याच्यानंतर हरिपाठ होते. महिला मंडळ असते त्याच्यात बहुतेक मस्त पावलं खेळते. म्हणजे जितकं आपल्याला हे करता येते तेवढं करते. मग त्याच्यानंतर काही की कीर्तन असते. कीर्तन 8 वाजतापासून 10 वाजेपर्यंत राहते. तोपर्यंत महिला मंडळ मग प्रसाद ते घेऊन जाते.
त्यापासून आमचा हे कार्यक्रम चालू आहे, सतत चालू राहणार आहे. खूप छान होता. आमचे महिला इतके छान आहेत आणि इतके आनंद घेते आणि जेवढा एन्जॉय करा वाटलं तेवढा करते. घरदार विसरून जाते की हे आपलं मंदिर, हेच आपले आई वडील आहेत नरसिंहा. ह्या मानानं त्यांनी इथं सतत
हे कार्यक्रम चालू आहे. सकाळी अभिषेक होते, पुन्हा नंतर पारायण होते, पुन्हा गात्याचं भजन होते, पुन्हा हरिपाठ होते, शिवकथा होते, मग नंतर हरिपाठ होते, मग हरिकीर्तन होते संध्याकाळी 8 वाजता. आणि मग सगळं कार्यक्रम छान होतात, सगळं आनंद घेतात, सगळे कार्यकर्ते छान हात. आणि आमचा नरसिंहा भगवान की नाही सगळेच चांगलं करते. असा भगवान आहे की हे या कुठंच असा नाही, एवढा देव आहे आमचा. हा व्यंकट महाराज बी चांगले आहेत आमचे इथं मंदिराचे सेवक. सगळा आनंद आहे इथं, कोण्या गोष्टीची कमी नाही, पैशाची कमी नाही, कोण्याच गोष्टीत कमी नाही. भगवान देणार आहे. नरसिंह भगवान की जय.